होय, देव तुलाच सांगतोय. एक महत्त्वपूर्ण दैवी आशीर्वाद तुझ्या घरच्या मार्गावर आहे. तुझ्या दुःखी भाग्यात तुझा भाग्योदय करायला स्वतः देव आला आहे. आज दुर्लक्ष करून चालणार नाही. बघ, येत्या 2 मिनिटात ज्या फोनवर तू हा संदेश ऐकत आहेस त्याच फोनवर आनंदाच्या बातमीचा फोन नाही आला तर सांग. होय बाळा, देव म्हणत आहे, तुम्ही ज्या गोष्टींमधून गेलात त्यांनी काहीतरी काढून घेतलं आहे. तुम्ही काही गोष्टी गमावल्या आहेत, त्याचसोबत तुम्ही तुम्हाला देखील गमावले आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात तुम्ही त्या गोष्टी करत नाही आहात. जुन्या दिवसात तुम्ही जसे उत्साही होता तसे तुम्ही आता उत्साही होत नाहीत. पण जर तुम्ही माझा हात धरला तर माझ्याकडे एक तुमच्यासाठी मोठी योजना आहे. मी तुला तुझ्या आनंदासाठी युद्ध कसे करावे, तुझ्या आनंदासाठी कसे झगडावे हे शिकवणार आहे. त्यामुळे किमान पुढची 3 मिनिटे हा संदेश ऐकण्याचा प्रयत्न कर. तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे आता रक्षणच होणार आहे. जर माझ्यावरती विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप कर आणि ह्या व्हिडिओला लाईक कर. माझ्या प्रिय बाळा, मी तुला तुझ्या आत्म्यासाठी मध्यस्थी कशी करावी हे दाखवणार आहे आणि या सर्वांच्या शेवटी तुला तुझी आग झालेली तळमळ सर्व काही सुखात गुणाकाराने परत मिळणार आहे. माझ्यावर प्रेम असल्यास हे शेवटपर्यंत ऐक. तुझी सर्वात मोठी इच्छा आता मी पूर्ण करणार आहे बाळा. तुला वाटत असेल की हा देव खोटारडा आहे, पण नाही बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू माझं लाडकं बाळ आहेस. बाळा, तुझं भाग्योदय आता होणार आहे. देव म्हणत आहे की येत्या 2 तासात तुझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट घडणार आहे. त्यामुळे हा संदेश तू वगळू नकोस, कारण त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. होय बाळा, एक मोठा चमत्कार सध्या तुझ्यासाठी येत आहे. तुझे संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्यासाठी अमर्याद पैशाने, चांगले नातेसंबंधाने आणि कधीही न संपणारी शांतता याने तुमचे जीवन बदलणार आहे. या चमत्काराचा दावा करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
देव म्हणत आहे, तुम्ही तुमच्या सर्वात मोठ्या यशाच्या मार्गावर आहात. आता तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हाल. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही कराल आणि तुमच्या कुटुंबाला जे सर्वोत्तम आहे तेच तुम्ही त्यांना द्याल. मी तुमच्या जीवनावर शांतता, विजय, उपचार आणि आशीर्वाद घोषित करत आहे. येणाऱ्या नवीन महिन्यात पाऊल तुम्ही आता टाकत आहात, जिथे तुम्हाला विजयानंतर विजय, यशानंतर यश आणि चमत्कारानंतर चमत्काराचा अनुभव येणार आहे. तुम्हाला या चमत्काराची गरज असल्यास यस असे टाईप करा. जर तुम्हाला देवावर प्रेम असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. देव म्हणतो, उद्या तो दिवस आहे जेव्हा मी तुम्हाला एक अद्भुत आशीर्वाद देईन. मी तुम्हाला शारीरिक, आध्यात्मिक आणि भावनिकदृष्ट्या बरे करण्यासाठी चमत्कार दाखवेल. मी तुम्हाला खात्री देतो की या महिन्याच्या अखेरीस तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्ही करोडपती व्हाल. हा महिना संपण्यापूर्वी तुमच्यासाठी आनंदाची कारणे तुमच्या आयुष्यात येतील. आशीर्वाद तुमच्या मार्गावर आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा घडवून आणतील, तुमच्या शरीराला बरे करतील आणि वेळेवर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल. त्या तणावपूर्ण परिस्थितीचा शांततापूर्ण आणि समाधानकारक अंत आता होत आहे. जीवन बदलणारे आशीर्वाद आणि तुमच्या मार्गाने चमत्कार मी पाठवत आहे. ते चमत्कार पाहण्यासाठी श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक योजना करत आहे. ही तुमची स्वप्नवत नोकरी असू शकते, कदाचित ती नोकरी मोठे काम असू शकते किंवा ती एक तुमची प्रगतीसुद्धा असू शकते. त्यामुळे पुढील 2 मिनिटे तुमच्या आयुष्यासाठी महत्त्वाची ठरतील. मोठ्यातली मोठी इच्छा पूर्ण होईल. साक्षात देव तुम्हाला दर्शन देईल. देवावरती विश्वास ठेव आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक, कारण देव प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असतो. आता तेही लोक झुकतील ज्यांनी तुला त्रास दिला आहे, सतावला आहे.
आता रडण्याचे दिवस तुझे संपले आहे बाळा. जेव्हा तुम्ही एकटे आणि दुःखी असाल तेव्हा तुम्ही भगवंताचे नामस्मरण करा. बाळा, स्वीकारायला शिका, नाकारायला शिका. जिथे आदर नाही तिथून उठायला सुद्धा शिका. माणूस म्हणजे काय तर फक्त परिस्थितीने बनवलेला पुतळा. सुखाचा मार्ग नसतो, पण माणसाला स्वतःसाठी मार्ग बनवावा लागतो. ज्याला ही गोष्ट समजली समजा तो सुखाने त्याचा पत्ता लिहून घेतलेला आहे. तुम्ही जितके त्याग कराल तितकेच तुम्हाला मिळत जाणार आहे. त्यामुळे लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. लोकांचा विचार करणे सोडून द्या. पहिल्या दिवशी लोक हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील. लोकांची पर्वा करू नका. आपल्याला जे योग्य वाटते तेच करा. ज्यामध्ये आपण आनंदी आहोत त्याच गोष्टी करा. आयुष्य हे आपले आहे, लोकांचे नाही. जर कोणी आपली स्तुती करत असेल तर लगेच आनंदाने नाचायला सुरू करू नका. स्तुतीच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते हे तुम्ही लक्षात असू द्या. भगवंताचे नामस्मरण करा. भगवंत आपल्या आयुष्यात कशाचीही कमी पडू देत नाही. हा विश्वास आपला भगवंतावरती असेल तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री swamisamarth. धन्यवाद.